नाफेडचा"हम करे सो कायदा", 4 दिवसांपासून शेतकरी थंडीमध्ये परेशान. अखेर आमदार रणधीर भाऊ सावरकर यांनी घेतली दखल. लाखनवाडा जिल्ह्यातील लाखनवाडा येथे नाफेडचे केंद्र आहे, परंतु या नाफेडच्या केंद्र चालकांनी मनमानीचा कळस गाठलाय. गेल्या 4 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मालाने भरलेल्या बैलबंडी आणि ट्रॅक्टरच्या रांगा लागलेल्या आहेत, परंतु त्याचे मोजमापच होत नसल्यामुळे शुक्रवारी सकाळी नाफेड केंद्रावरील शेतकरी संतप्त झाले होते. उपस्थित संतप्त शेतकऱ्यांनी अकोल्याचे लोकप्रिय तडफदार आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधलाय आणि आमदार रणधीरभाऊ सावरकर काही क्षणातच नाफेड सेंटरवर हजर झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नाफेड सेंटरवर शेतकऱ्यांच्या मालाचे मोजमाप का होत नाही याबाबत आमदार सावरकर यांनी सविस्तर माहिती घेऊन आढावा घेतलाय. नाफेडच्या सुद्धा अडचणी जाणून घेतल्या, तसेच संबंधितांना शेतकऱ्यांच्या मालाचे ताबडतोब मोजमाप करावे असे सांगण्यात आले आहे. नाफेडच्या सेंटरवर गेल्या 4 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. शेतकरी त्या ठिकाणी थंडीमध्ये गारठून गेलाय, तरी सुद्धा नाफेड सेंटर याची दखल घेत नसल्यामुळे शेतकरी संतप्त झाला आहे. याबाबत महाड येथील दैनिक मातृभूमीचे प्रतिनिधी ओम दाते यांनी आमच्या Dhumakul Maharashtra News चॅनल नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांच्याशी संपर्क साधला. ओम दाते यांना जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांचा भ्रमणध्वनी क्रमांक देण्यात आला. त्यावेळी आमदार सावरकर यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ नाफेड सेंटर गाठले. शेतकऱ्यांशी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या मालाचे ताबडतोब मोजमाप करून घ्यावे, शेतकऱ्यांना थंडीमध्ये विनाकारण त्रास देऊ नये असे सांगण्यात आले. अधिकाऱ्यांनी सुद्धा याबाबत आश्वासन दिल्याची माहिती मिळाली आहे. नाफेडच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचा अंत पाहू नये अशी संतप्त प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी यावेळी दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.